नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. 12 फेब्रुवारी भागामध्ये अधिपती फोन कट करतो. शिवानी म्हणते, भाऊजी हे तुम्ही बरं नाही केलं, तुम्ही चुकताय, त्यांचं बोलणंच ऐकून घेतलं नाही. अधिपती म्हणतो, राहू द्या वहिनी. शिवानी म्हणते, नाही मी फोन करणार. ती फोन लावते आणि म्हणते, वहिनी सॉरी हा, तो चुकून कट झाला. तुम्ही काय म्हणत होत्या? अक्षरा म्हणते, मला खूप राग आला होता म्हणून मी तक्रार केली, पण नंतर मला कळालं की माझी चूक झाली. शिवानी म्हणते, वहिनी खरं नाही वाटत. ती म्हणते, वहिनी हेच खरं आहे. आता अधिपती खुणवतो, बंद करा. शिवानी म्हणते, वहिनी मी नंतर बोलते हा. अधिपती म्हणतो, काय शिवानी वहिनी, तुम्हाला म्हणलं होतं ना नका करू. मला याचीच भीती होती. मास्तरीनबाईने लय मोठी चूक केली. आईसाहेब म्हणत होत्या तेच खरं होतं. आमच्या मनातली मास्तरीनबाई आणि खरी मास्तरीनबाई ह्या लय वेगळ्या आहेत. आमच्या आईसाहेब सांगत होत्या पण मी विश्वास नाही ठेवला. ज्या बाईवर नजर टाकायला अख्खं कोल्हापूर घाबरतं त्यांची मास्तरीनबाईने तक्रार केली. आणि हे सगळं कशामुळे झालं? ते आमच्या बायको येत म्हणून. तो त्रागा करत म्हणतो, लई चुकलं माझं. इन्स्पेक्टर फोन करतात. भुवनेश्वरी म्हणते, कोण बोलतंय? ते म्हणतात, मॅडम मी बोलतो इन्स्पेक्टर. भुवनेश्वरी म्हणते, नका बोलू. तो म्हणतो, काय? ती म्हणते, नाही म्हणजे भेटून बोलूया. तो म्हणतो, ठीक आहे. ती दिव्यासमोर हात जोडते आणि म्हणते, जे काय ना ते तुला सगळं माहिती आहे, आम्ही तुझ्यापासून काय बी लपवलं नाही, पण त्या मास्तरणीने लय मोठी चूक केली. आमच्या गळ्यात पडणारं मंगळसूत्र थांबवलं आणि याची शिक्षा तिला भोगावीच लागणार. आता काय तक्रार राहिली काय आणि मागं घेतली काय, काय फरक पडतोय? त्या तक्रारीचं आम्ही काय लोणचं घालणार वे? आम्हाला जे करायचं होतं ते करून झालं. आणि हा अजून पण शांत नाही बसणार बरं का. मास्तरणीला अजून लय भोगायचंय, तिला कळल भुवनेश्वरीशी पंगा काय महागात पडतोय. रूममध्ये अधिपती रडत असतो. तेवढ्यात आजी अधिपती अधिपती करत जाते आणि म्हणते, हे काय अधिपती, तू रडतोस? अधिपती म्हणतो, आजी लय मोठी चूक झाली. आईसाहेब सांगत होत्या मास्तरीनबाईशी लग्न करू नको, आमासनी नाही कळत माणसं कशी आहेत. त्या म्हणल्या होत्या तुमच्या योग्यतेच्या नाही, पण नाही आम्ही आमचं घोडं दामटलं, हट्टाला पेटलो, मास्तरीनबाईशी लग्नच करायचं. आईसाहेबांचं काहीच नाही चाललं. माझ्या मनाचा विचार करून माझा मान राखून त्यांनी लग्न लावून दिलं आणि आज काय दिवस दिसले. आमच्या आईसाहेबांविरुद्ध त्यांनी तक्रार केली. आजी म्हणते, होय तर तिचं लय चुकलंय, बिचाऱ्या भुईने या घरासाठी किती केलंय आणि तुझ्यावर तिची लय माया आहे. अरे शेवटी आईची माया ती आईची मायाच असते आणि परकं परकंच असतंय. तूच काय तिला ओळखायला मी बी चुकले. त्यावेळेस आपण भुईचं ऐकायला पाहिजे होतं. अधिपती म्हणतो, आजे तुला माहिती आहे का, मी माझ्या कानाने ऐकलं की मास्तरीबाई म्हणाल्या त्यांनीच तक्रार केली. खरं तर मला वाटत होतं फोनच करू नये, पण शिवानी वहिनी ऐकायलाच तयार नाही आणि माझ्यासमोर त्या म्हणाल्या त्यांनीच तक्रार केली. आजी म्हणते, ती अशी असल वाटलं नव्हतं. अरे आईची माया खोलवर असते, अगदी नदीतल्या नितळ पाण्यासारखी. अधिपती म्हणतो, खरंच आमच्या आईसाहेबांनी आमच्यावर लय माया केली आणि आम्ही त्यांना काय दिवस दाखवले. आता आजी अधिपतीला बरंच काही भडकवते आणि म्हणते, चल बरं खाली. तो म्हणतो, नको का आजी, नको नको, आईसाहेबांच्या नजरेला नजर द्यायची माझी हिंमतच नाही. आजी म्हणते, तसं पण आईसमोर पोराची मान खालीच पाहिजे. तो म्हणतो, होय ग आजी, आईसाहेबांसमोर माझी मान खालीच आहे, पण ती लज्जेनं नको, अभिमानाने पाहिजे. आजी म्हणते, चल बरं खाली आणि आता तिचा विषय सोड, तिचा विषय घेऊ नको आणि तिला भेटू पण नको. आजी एवढी बेकार असते की अक्षराचं नावही घेत नाही. अक्षरा आवरते आणि जायला निघते. विद्या म्हणते, अक्षू अगं नाश्ता कर ना, तुझ्यासाठी चहा आणते. अक्षरा म्हणते, आई काहीच नको आहे मला. बाब म्हणतात, असं कसं, अगं थोडंसं खाऊन घे. अक्षू आज मी पोरांना सुट्टी दिली, मी एक काम करतो, माझ्या हाताने तुझ्यासाठी मस्त पोहे बनवतो, तुला आवडतात ना? अक्षरा म्हणते, नको आहे मला. ते दोघं अक्षराला खूप समजावत असतात, पण अक्षरा खूप नाराज असते. ती आज जाते. विद्या म्हणते, अहो काय करायचं हो, ती खूप नाराज आहे आपल्यावर. बाब म्हणतात, आपण चूकच तशी केली. ती पुन्हा बाहेर येते. बाब म्हणतात, तू काही नाही खाल्लं ना, आम्ही पण नाही खाणार. अक्षरा म्हणते, आई बाबा असं करू नका. ती आता एक पोह्याचा घास घेते. विद्या म्हणते, अजून एक घे. अक्षरा म्हणते, नको आई, आपण तक्रार नको होती करायला. विद्या म्हणते, अगं मागं घेतली ना आता. ती म्हणते, हो पण एव्हाना अधिपतीला कळालं पण असेल आणि बाबा मला खूप टेन्शन आलं आहे. बाबा म्हणतात, अगं आम्ही सांगतो ना, आम्ही तक्रार केली. ती म्हणते, नाही बाबा, तुम्ही असं अजिबात करायचं नाही, अधिपतींच्या मनामध्ये तुमच्याविषयी काही नको. विद्या म्हणते, अक्षू पण तुझं? ती म्हणते, आई मी करेल सगळे हँडल, पण अधिपतीला असं वाटायला नको की तुम्ही वाईट आहेत. आणि हा, तुम्ही अजिबात त्यांना सांगायचं नाही आणि त्या हिराला पण सांगू नको. अधिपती खाली येतो आणि नेहमीप्रमाणे भुवनेश्वरीला नमस्कार करतो. ती म्हणते, जावा जग जिंका. तो म्हणतो, डोंबल्याचं जग जिंका, इथं मी घरातल्या माणसाला जिंकू शकत नाही. भुवनेश्वरी ते अधिपती असं काय बोलताय? तो म्हणतो, नाहीतर काय आईसाहेब, मी माझ्या बायकोला नाही जिंकू शकलो. अहो मला माणूस म्हणून घ्यायलासुद्धा लाज वाटते. आणि निघून जातो. भुवनेश्वरीला वाईट वाटतं, पण ती रूममध्ये जाते आणि इन्स्पेक्टरचा फोन येतो. ती असून म्हणते, बोला साहेब आता काय? तो म्हणतो, मॅडम अक्षरा आमोणकर आल्या होत्या आणि म्हणल्या तक्रार मागे घ्यायची. भुवनेश्वरी म्हणते, मग घेतली का मागं? ते म्हणतात, नाही, त्यांना सांगितलं मी कळवतो, म्हटलं पहिले तुम्हाला विचारावं. भुवनेश्वरी बोलते, हे बेस्ट केलं, आता आम्ही जे काय सांगतो ना ते नीट ऐका. तर हो मॅडम बोला ना. आता भुवनेश्वरी सांगत असते आणि इन्स्पेक्टर ऐकत असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.